सोलापूर सेवासदन संस्थेत गणेशोत्सवानिमित्त मोठ्या उत्साहात आणि मंगलमय वातावरणात मान्यवरांच्या उपस्थितीत श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली.
तमाम भक्तगणांना वेध लागून राहिलेल्या लाडक्या गणरायाचं बुधवार दिनांक 27 ऑगस्टपासून मोठ्या उत्साहात आगमन झालं. सोलापूर शहर आणि परिसरात अत्यंत जल्लोषपूर्ण वातावरणात बाप्पांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. सर्वत्र उत्साहाला जणू उधाण आलं होतं. अनेक मंडळांसह विविध शाळा महाविद्यालयांमध्ये मोठ्या हर्षोल्हासात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. दरम्यान प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही गणेशोत्सवानिमित्त पुणे सेवासदन संस्था संचलित सोलापुरातील सेवासदन संस्थेत मान्यवरांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. याचं नियोजन कैलासवासी आनंदीबाई द तगारे बालक मंदिर सेवासदन बालवर्गाच्या वतीनं मुख्याध्यापिका मनीषा दिकोंडा यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. यानिमित्त संस्थेतील विद्यार्थिनींनी लेझिमची बहारदार अशी प्रात्यक्षिकं सादर करत श्रींची मिरवणूक काढली. ही मिरवणूक अत्यंत लक्षवेधी ठरली. विद्यार्थिनींचा आगळावेगळा उत्साह या निमित्तानं दिसून आला. दरम्यान बाप्पांचा जयघोष करत ही मिरवणूक प्रशालेत आल्यानंतर सजवलेल्या मंडपात श्री गणरायाची मूर्ती विराजमान करण्यात आली. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा शीला मिस्त्री, संस्थेच्या सचिवा वीणा पत्की तसंच शालेय समितीच्या विद्या लिमये, कार्यकारिणी सदस्य डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, लक्ष्मीकांत गवई आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांच्या हस्ते श्रींचं विधिवत पूजन करण्यात येऊन भक्तिभावानं प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी प्राथमिक, माध्यमिक, ज्युनियर कॉलेज या सर्व विभागांचे प्राचार्य तसंच सर्व विभागातील शिक्षकांची उपस्थिती होती. यावेळी अमित देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली सामूहिक अथर्व शीर्ष पठण करण्यात आलं. यानिमित्त चैतन्यमय अशा वातावरणाची अनुभूती येत होती.
चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्ते सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वाय नमः. विष्णवे.
नमः मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः.
विधिवत अशा पूजनानंतर श्रींची आरती करण्यात आली. या प्रसंगी ऋतुजा लगड, शर्वरी भोसले, भाग्यलक्ष्मी दोडमनी, स्वरांजली चव्हाण, श्रावणी भोंडवे, आदिती शिंदे, शांभवी जोशी यांनी गणपतीची विविध गाणी सादर करून सर्वांची उत्स्फूर्त दाद मिळवली. गणेशोत्सवानिमित्त कार्तिकेय आणि गणपती यांची पृथ्वी प्रदक्षिणा हा हलता देखावा सादर करण्यात आला. याला मोठी दाद मिळाली आणि कौतुकही झालं. यानंतर सेवासदन संस्थेतील उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थिनी, पालकवर्ग यांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. सर्वांनी श्री गणरायाचं मनोभावे दर्शन घेतलं. हा कार्यक्रम संस्थेच्या सचिवा वीणा पत्की तसंच शालेय समितीच्या अध्यक्षा ॲडव्होकेट अर्चना जोशी कुलकर्णी, मार्गदर्शिका मंजुषा राठी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. यानिमित्त प्रत्येकजण आनंदी उत्साही दिसत होता.